ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण अकरावं, सद्गुरू पदवी साजे सुंदर, याचा भाग पहिला. एका परमार्थ जिज्ञासू मनुष्याला उत्तमोत्तम ग्रंथ वाचण्याची आणि परमार्थात मार्गदर्शन मिळावं अशी फार आवड होती. त्याची खाजगी लायब्ररी, वैयक्तिक ग्रंथभांडार हे त्याचं मोठं वैशिष्ट्य होतं. इतर सर्व बाबतीत अतिशय उदार स्वभावाची ही व्यक्ती आपल्या ग्रंथांना कुणाला हात देखील लावू देत नसे. नेलेले ग्रंथ परत न करणं, आवडलेल्या मजकुराची पानं कापून घेणं, महत्त्वाच्या वाटणाऱ्या ओळींवर ठळक रेघा मारणं, समासात शेरे आणि ताशेरेही नोंदवून ठेवणं, पुस्तक अत्यंत निष्काळजीपणे वापरल्याच्या अनेक खुणा त्यावर दिसणं, ग्रंथाची बांधणी उसवून पानं सुटी होणं इत्यादी सर्व प्रकारचे अनुभव घेऊन त्या परमार्थप्रेमी व्यक्तीनं कोणाच्याही टीकेला न जुमानता हेतुपूर्वक मनाचा खुजेपणा पत्करला होता. ते पहा, ते गृहस्थ काही विद्यमान आणि काही अर्वाचीन काळात होऊन गेलेल्या साधू संतांची अनेक चरित्र पुढ्यात मांडून विचारमग्न अवस्थेत बसलेले दिसत आहेत. हे प्रत्येक चरित्र त्यांनी अनेक वेळा मनःपूर्वक वाचून चांगलं स्मृतीत ठेवलंय. किंबहुना त्यातील काही हयात संतांची दर्शनही त्यांनी घेतलेली आहेत. आज एका विशेष तळमळीनं त्या सज्जनानं पुन्हा ते सगळे ग्रंथ एकाच वेळी समोर घेऊन त्यावरील त्या त्या संतपुरुषांच्या छायाचित्राकडे ते मार्गदर्शनाच्या अपेक्षेनं पाहत आहेत. एका सत्पुरुषाच्या संप्रदायात दिवसातून त्रिकाळ प्रत्येक वेळी कमीत कमी एक तास ध्यानाला बैठक मारून बसलं पाहिजे, हा सर्वात मुख्य उपदेश. दुसऱ्या एका संतांच्या दृष्टीनं परमार्थ म्हणजे हरिकीर्तन करणं आणि ऐकणं, मधून मधून यज्ञयाग करणं, जास्तीत जास्त संख्येनं देवांच्या जयंत्या आणि संतांच्या पुण्यतिथ्या करणं, तन्निमित्त अन्नदान वगैरे. आणखी एका महापुरुषाकडं काटेकोर वैदिक धर्मानुसार वर्णाश्रमधर्माचं आणि विधिनिषेधांचं पालन हाच शिष्याला उपदेश.
एका साधूच्या चरित्रात प्रत्येक पानावर रामनामाचं स्मरण एवढंच सांगणं, तर आणखी एका संप्रदायात त्या चरित्र पुरुषानं अनुग्रह घेणाऱ्या व्यक्तीला शक्तिपात दीक्षा द्यावयाची. त्याला डोल येणं, गावंसं वाटणं, डोळ्यातून पाणी येणं वगैरे क्रिया सुरू व्हाव्यात ह्याप्रमाणे त्या शिष्यानं दररोज बैठकीला बसावं, हाच गुरुपदिष्ट मार्ग. दुसऱ्या एका महात्म्याचा उपदेश असा की मी कोण हे तुमचं तुम्ही शोधून काढा. सतत ह्याच एका गोष्टीचा विचार करा, म्हणजे तुम्हाला उत्तर मिळून तुमचं पूर्ण समाधान होईल. दुसऱ्या कोणी सत्पुरुषानं गायत्री पुरश्चरण आणि नर्मदा प्रदक्षिणा करून समाधान मिळवलं असं चरित्रात लिहिलं होतं आणि त्यामुळं गुरुपदेश म्हणून ह्याच दोन गोष्टी साधकांना सांगितल्या जात. ह्या सर्व प्रकारच्या महापुरुषांचा उल्लेख चरित्रातून सद्गुरू म्हणून कुणाला शरण जाऊ, सद्गुरूंचं मुख्य लक्षण काय, गुरुपदेशात काय सांगितलं जातं, सद्गुरूंच्या कार्याचं नक्की स्वरूप कोणतं, नाना प्रकारचे विधिनिषेध सांगणारे किंवा कुळदेवतेची इष्टदेवतेची उपासना सांगणारे हे सद्गुरूच म्हणायचे का? अशा तऱ्हेनं अनेक प्रश्नांची उकल व्हावी म्हणून त्या दिवशी ते परमार्थ जिज्ञासू गृहस्थ गंभीर विचारात पडले. आज इथेच थांबूया. यानंतरचा या लेखातला भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.